येडगांड्या येता नाही काही नाही, तुम्ही नका लाई गेला होतात. आले का कोणी? येडगांड्या, मला मेसेज वाचता येत नाही इंग्लिश, तरी इंग्लिशमध्ये मेसेज पाठवता इकडे गांडे. शेंगा खायला शेंगा. शेंगा खायला शेंगा. शिल्पा बी कुठे गेली काय ती? शिल्पा ब्लॉक झाली का ग? अगं कोण आहे? कोण आहे रे तू? शेंगदाणे वीस तर चढून गेलं बी वीस शेंगदाणे डायरेक्ट हिरवे होऊन गेले बापरे. लाईक कर, लाईक लाईक करो, लाईक कर, लाईक. दिनेश, काय नाव तुझं? दिनेश आहे का? लाईक कर मग.
शेंगा खाती शेंगा. पण काय काय शेंगदाणे बघ. असे हिरवे झाले रे, हिरवे. हिरवे कापड झाले असतील. त्याच्यात विष तर नाही पसरून गेले विष? है ना? केलं का लाईक? हा, लाईक कर. आता आहे ना, सुपर चॅट पण कर. सुपर चॅट, सुपर चॅट कर, सुपर चॅट. लाईक केलं ना? धनेश हो मावशी, विसरला का मला? अरे बापरे, धन्या, आपला धनेश आला. कुठे गेला होता कधीच? अरे बाबा धनेश कुठे गेला होता? धनेश कुठे गेला होता? कुठे? एक सुपर चॅट कर बरं. सुपर चॅट कर चाळीस रुपयाचं. लाईक काढून घेतलं ना तू? थांब. सुपर चॅट कर, सुपर सुपर चॅट. माझ्याकडे एक धन्या नावाचा पोरगा याचा, धने, धनेश नावाचा. धनेश म्हणून सनी होता, त्याला धन्या होता, आम्ही धने. तो बी धनेश होता. तू लाईक काढून घेतलं ना, तू कमेंट नाही वाचणार. थांब, मी आता लाईक काढून टाकलं ना तू, मी कमेंटच वाचणार नाही. बोला पटापट. एवढा पाऊस हा रडतो ना, तुम्ही लाईक काढून टाकलं ना. थांब, तुझी मेसेज वाचणारच नाही मी. मेसेजच वाचणार नाही तुझा. अ, हे करतो, सुपर चॅट कर, सुपर चॅट. ओटामध्ये केसामध्ये गजरा आणि गजरावर नजरा. अरे मग तू येत कर, सुपर चॅट कर youtube. मला माहिती तू youtube धने असं. तू तू ते काढून घेतलं ना लाईक? चल चल निकल.
लाईक का काढलं मग तू? लाईक का काढलं तू सांग. तू लाईक का काढलं? बोलता बोलता सगळ्या शेंगा खाऊन गेली मी, तरी कोणाचा पत्ता नाही यायचा. अरे विंडॉक, तू लाईक का काढलं मग? लाईक कशासाठी काढलं सांग तू मला. लाईक का काढलं तू? लाईक कर, लाईक. हा, लाईक कर. मावशी कुठं गायब झाली होती माय? नकली शॅम्पू टकला ला. अरे काय टकला टकला करतो? काल तर आली होती, काल परवा दोन दिवस नव्हती आली मी. काल पण आली ती, परवा बी फक्त एकच दिवस नव्हती आली. नाही काढलंय तर आहे ना. जेवण नाही झालं का? जेवण झालं रे माझं, पण मी खिचडी नाही खात, शेंगा खाती शेंगा. काय म्हणतोस? तुझ्यासाठी नाव ठेवलं आहे मी ना, टकली शॅम्पू लगाव टकला हो जाओ. अच्छा, टकली शॅम्पू लगाव टकला हो जाओ असं काय? तुला मजा वाटते का मी टकली होईल तर? तुला मजा वाटेल? तेरे नाम, हम्म, तेरे नाम. अरे उलट नशीब लागतं, नशीब. नशीब लागतं टकलं व्हायला. जे लोक टकले होतात ना ते नशीबवान असतात. काय असतात? नशीबवान. लाईक कर तर लाईक, एक लाईक कर. टकली ना नकली आहे ते. हो, लाईक डन. अरे पण तर येतच नाही ना माझ्यापर्यंत लाईक. तू एक बघ ना, रात्र मला म्हणे लाईक केलं म्हणे, केलं नाही का नाही कानडे नाही.
तो वरचा धन्या धन्या. थांब जरा, येतो मी लगेच. ये. मला तर एकच दिसतं इथे. चला मग बंद करते मी बी आता. हे कोणी येत नाही, काही जात नाही. किती वाजले? सव्वा दहा. लाईव्हवर को कोण येत नाही का आता? येतात रे, मी जात नाही ना, पण मी येतच नाही ना मग. मी येत नाही असं. काल तुम्ही नव्हते तर नऊ लोक होते लाईव्हला, नऊ. शिल्पाने अश्विनी काय ठरवलं माहिती का? शिल्पाने अश्विनी काय ठरवलं हे की मी इंस्टा सोडल तर त्या लाईव्हला येतील असे म्हणतायत ते. मी इंस्टा बंद करणार नाही आणि त्या लाईव्हला येणार नाही.
तुम्ही रोज लाईव्ह घेत जा की मग. आलीच ना रे, काल पण आली, परवा पण आली ना मी. दोन दिवस तर आली मी. रोज येईल, फक्त एक दिवस नव्हती आली. रोज येते मी रोज. रोज येते ना, काल बी तर आली ती. काल पण किती वेळ बसली मी. मला माहिती आहे का, ती ही ना आपली सुरकी, सुरकीने चाळीस रुपयाचं अजून मला हे पण केलं. सुरकीने मला चाळीस रुपयाचं हे पण केलं, काय सुपर चाट. मावशी ते तुम्हाला चांगले बोल, पण तुम्ही काय मावशी. जाऊ दे रे, ब- बरं असतं आपल्याला करमणूक, एन्जॉय एन्जॉय करण्यासाठी बरं आहे ते. धन्या बी तूच होता का रे धन्या? धन्या तुझं नाव होतं का मग? तूच धन्या होता का मग? धन्या पण तूच होता, तुझं नाव धन्या होता का पहिला, पहिली जी आयडी आली ती? बघ आता सहा जण आहे हा. किती आहे? सहा जण आहे, सहा. लाईला सहा जण आहे, पण एक कोणी कमेंट नाही करत आहे. आणि लाईक तर कोणीच करत नाही. आता आता आईला आला तुमच्या आईचा नवरा. ए जी घास नाही चारला कोणी, ए जी काय म्हणतात, घास नाही भरला कोणी, ए जी. हा ते बरोबर आहे बाबा तुझं. ते तुमच्यासाठी चांगलेच बोलणार, त्यांना पण असं वाटतं ना आपल्या मावशीला कोणी काही वाईट बोलायला नको पाहिजे. मला कोणी वाईट बोललं ना, मी त्यांना बरोबर उत्तर देऊन देते लगेच जागेवरच. चल तू सुपर चॅट करतोय का नाही? सुपर चॅट करतो का नाही तू? सुपर चॅट थांबा एक मिनिट.
त्यांच्या मनात तुमच्याविषयी पाप नाही. ते बी मला माहिती रे बाबा. थांब दोन मिनिटं.
येते रे ती, नाही येणार ती आता, जाऊ दे, बंद करते मी.